नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. 2,74,425 शेतकऱ्यांना वीज बिलात 86 कोटी 16 लाखांची सूट. सोलापूर जिल्ह्यातील 110 मंडळात दुष्काळी उपाययोजनेतून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थकीत वीज बिलातून 33.5% सूट. मिरची व कांदा मार्केटने बाजार समितीला केले मालामाल. नंदुरबार बाजार समिती 1 कोटी 68 लाखांचा झाला नफा. जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांपेक्षा कंपनीचा होतोय फायदा. विमा कंपनीला 453 कोटी 39 लाखांचा हप्ता, तर शेतकऱ्यांना 171 कोटी 19 लाखांचा परतावा. विमा संबंधी तक्रार कुठे करणार? अतिवृष्टीच्या मदतीपासून शेतकरी वंचित. महसूल विभागाचा हलगर्जीपणा. खरीप हंगाम तोंडावर, शासनाने लक्ष द्यावे. शेतकऱ्यांच्या कांद्याला अवकाळीमुळे वांदा. बळीराजा आसमानी सुलतानी संकटात. साठवून ठेवलेले कांदे लागले सडायला. कृषीच्या योजनांपासून शेतकरी वंचित. कृषी अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. कृषी योजनांचा बट्ट्याबोळ. तालुका कृषी कार्यालयात जाणे म्हणजे एक प्रकारची कसरतच. खरीप हंगाम येताच कंपन्यांची बनवाबनवी. बुकिंग करूनही बियाणांचा कमी पुरवठा. कृषी विक्रेत्यांवर शेतकऱ्यांचे नुकसान. हंगाम तोंडावर, बाजारातच होतोय काळा बाजार. पीक कर्जासाठी जिल्ह्यातील बँकांना 1100 कोटींचे उद्दिष्ट. 10% कर्ज वितरित, तर 5661 शेतकऱ्यांच्या खात्यात 76.68 कोटी जमा. केळीचे 700 पर्यंत घसरलेले दर गेले 1400 रुपयांवर. दर वधारल्याने शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. पूर्वीच्या तुलनेत केळी बागा झाल्या कमी. बियाणे 196 रुपये किलो तर सोयाबीन 42 रुपये किलो. सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. STBT बियाणे लावल्यास होईल नुकसान. कृषी विभागाचे आवाहन. बियाण्याची बिल पावती घेणे आवश्यक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.